पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगरमध्ये मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य परिषद द्वारा कवी संमेलन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचे आयोजक आणि या संस्थेचे अध्यक्ष चंद्रप्रकाश शिंदे साहेब आपल्याशी बोलतात. जय भीम सर.
हा, जय भीम सर.
सर,
जय भीम. हा,
आपलं हे दुसरं साहित्य संमेलन आहे. एक संमेलन बीडमध्ये झालेलं आहे आणि साहित्य संमेलन आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारचे होतात, कवी संमेलन अनेक प्रकारचे होतात.
हो.
त्यामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन, दलित साहित्य संमेलन, बहुजन साहित्य संमेलन, बहुजन कवी संमेलन अशा प्रकारचे साहित्य संमेलन आपण पाहतो, ऐकतो. पण आपण राज्यस्तरीय मानवतावादी कवी संमेलन ठेवलेलं आहे. आता मानवतावादी कवी संमेलन याचा अर्थ आम्ही काय घ्यावा?
याचा अर्थ असा आहे, मानव मानवाची जी काही प्रतिष्ठा आहे आणि मानवी जे काही मूल्य आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि व्यक्तीची प्रतिष्ठा, हा जो काही आधार बनवलेला आहे आम्ही, त्या याच्यावर ह्या आधारित आपण हे कवी संमेलन आयोजित केलेलं आहे. माणसाला केंद्रबिंदू मानून माणसाच्या ज्या काही व्यथा, वेदना, आशा, आकांक्षा, या आक्रोश असेल किंवा त्यांचं जे काही आकलन आहे या अनुषंगाने जे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न जे आहेत ते ह्या व्यवस्थेमध्ये आहेत आणि त्या व्यवस्थेची चिरफाड करणाऱ्या कविता, जे काही प्रचलित जी काही व्यवस्था आहे, भारतीय समाज व्यवस्था ही जात धर्म यावर आधारित असल्यामुळं त्या व्यवस्थेने अनेक प्रश्न निर्माण केलेले आहे आणि माणसाचं जे काही मूल्य आहे त्या मूल्याचं अवमूल्यन केलेलं आहे. माणसामध्ये जे व्यक्तीची जी काही प्रतिष्ठा आहे, जे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय आहे, प्रज्ञा, करुणाशील आणि मैत्री जे काही हे यार्डस्टिक आहेत, या आधारे एक नवीन समाज रचना निर्माण व्हावी एक नवीन न्यू ह्युमन सोशल ऑर्डर ज्याला म्हणतो आपण, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याला लोकशाही समाज निर्माण करणे, रिकन्स्ट्रक्शन ऑफ सोसायटी असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हे करण्यासाठी, लोकशाही समाज निर्माण करण्यासाठी साहित्यिक जे लोक आहेत, जे मानवतावादी आहेत, जे ते आपलं साहित्य साहित्य आविष्कार करताना जे साहित्य निर्माण करणार आहेत त्यातून समाजामध्ये जे काही सामाजिक भेदभाव आहे, जातीय भेदभाव आहे, आर्थिक भेदभाव आहे, महिलांशी होणारा जो काही भेदभाव आहे, ह्या भेदभावाच्या मुळावर मुळाशी जाऊन त्याचं विश्लेषण करून, त्याचं अनालिसिस करून त्याच्यावर रिमिडी देणारं जे काही काम आहे ह्या साहित्यिकांनी करावं आणि साहित्यिकांनी नेतृत्वाच्या भूमिकेत यावं असा अभिप्रेत आहे की मानवतावादी तर प्रस्थापित झाला पाहिजे. भारतीय संविधान आहे, संविधानिक आणि संविधानात्मक जे काही कार्य करायचं आहे ते कार्य संविधानिक नैतिकता नसल्यामुळं आज जी आहे ती आज एकविसाव्या शतकामध्ये डिजिटल लाईफ, डिजिटल युगामध्ये सुद्धा जातीचे जे काही चटके आहेत, जातीला जातीपासून जे काही लोकांना ज्या भेदभावापासून जे काही ॲट्रॉसिटी ज्याला म्हणतो, अन्याय अत्याचार जे काही होतोय त्याच्याकडे लक्ष वेधणे आणि त्याच्यावर उपाययोजना म्हणून हे जी काही काम करायचंय, मा, मा, मानवा मनाची जी काही मशागत करायची आहे मनाची, तर ती मशागत करणारं असं साहित्य निर्माण होणं गरजेचं आहे. आम्ही त्याला अंडर ऑर्गनाईज करून त्यांना नेतृत्वाच्या भूमिकेत आणून भारतामध्ये जी आहे ती ही जी काही व्यवस्था आहे ही व्यवस्था बदलून एक नवीन व्यवस्था, मानवतावादी व्यवस्था प्रस्थापित करण्याचा संकल्प करून आम्ही हे मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य परिषद ही गठीत केलेली आहे आणि तिचं एक वर्षापासून या दिशेने साहित्य क्षेत्रामध्ये आम्ही पहल केलेली आहे. तेव्हा मला वाटतं एवढंसं आम्ही आमची भूमिका जी आहे ती कळायला लोकांना आणि आपणालाही मला वाटतं पुरेसं आहे.
बरोबर आहे सर. भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातून, यांच्या विचारातून मानवी मूल्य आणि मानवी समानता हा धागा सातत्याने आलेला आहे.
हा
आता आपलं जे पत्रक आहे त्या पत्रकामध्ये महामानवाचे फोटो तर वरच्या बाजूला आहेत, पण बाबासाहेब अण्णाभाऊ साठे शेजारी आहेत आणि त्याचा जो टॅग आहे त्या टॅगवर तुम्ही असं लिहिलंय, जग बदल घालूनी खाव, सांगूने गेले मज भीमराव. या टॅग मधून आपण एक समाजाला कोणता संदेश देऊ इच्छित आहे?
आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की जग अण्णाभाऊ साठेचं जे काही कन्क्लुजन आहे, जगाला बदलायचं असेल तर आंबेडकरवाद जो आहे, ही जी काही विचारधारा आहे, ही जी काही फिलॉसॉफी आहे, आयडिओलॉजी आहे, त्या आयडिओलॉजीच्या आधारे, या विचारधारेच्या आधारेच, या तत्वज्ञानाच्या आधारेच जग बदलू शकते असं त्या ह्याच्यातून आम्हाला ध्वनित करायचंय, प्रतिबिंबित करायचंय की बाबा अण्णाभाऊंनी जी आहे ती कन्क्लुजन हे केलं की जग बदलायचंय, मधले जग जे आहे हे जग मानवतावादी नाही, जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या जे काही निर्माण झालेल्या आहेत आणि त्या समस्यावर उपाययोजना म्हणून आंबेडकरिझम त्याला फॉलो केलं पाहिजे, तो स्प्रेड केला पाहिजे, तेव्हाच हे जग बदलू शकते आणि येथे मानवता मानवता इथं नांदू शकेल असं त्यांना अण्णाभाऊसांना बोलायचं म्हणजे सांगायचं आहे. आणि म्हणून तो आंबेडकरिझमच्या आधारे आज जे आहे ती जगामध्ये म्हणजे जागतिक एक विचारधारा म्हणून समोर आलेली आहे. It is a global ideology असं म्हटलं तर वावगं होणार नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे सर. आपण या टॅगमधून जे समाजाचं वास्तव्य आहे, म्हणजे अगदी डिजिटल युगात सुद्धा जात पात, धर्म, पंथ, त्याचबरोबर लिंग भेद आहे आणि यावर जर घाव घालायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारसरणीचाच घाव अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला घालायला सांगितलेला आहे. सर, आतापर्यंतचं साहित्य हे कथांचं साहित्य आहे, निसर्ग वर्णन याचं साहित्य आहे, काही मनोरंजनाचं साहित्य आहे. म्हणजे साहित्य वेळ काढूपणाचं पण आहे की फक्त टाइमपास व्हावा म्हणून आपण ते वाचतो. आणि आता आपलं जे संमेलन भरवता आहात त्यामध्ये आपण कुठल्या साहित्याची साहित्यिकाकडून किंवा कवीकडून अपेक्षा करू इच्छिता?
त्यांचं साहित्य जर पाहिलं आपण तर माणूस केंद्रबिंदू आहे त्याच्यामध्ये आणि बहुजन समाजामधला जो काही उपेक्षित वंचित असलेला जो काही समाजाचं जे काही जीवन चरित्र जीवन जे आहे ते त्याच्यामध्ये ध्वनित होते, प्रतिबिंबित होते त्यांच्या ह्याच्यातून. त्यांच्या व्यथा वेदना, त्यांच्या समस्या, संघर्ष हे सर्व काही अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे जे की अण्णाभाऊंनी जे काही निष्कर्ष काढलेले आहेत, बाबासाहेबांचे जे काही डायरेक्शन आहेत, फुल्यांचं, सावित्रीबाई फुल्यांचे जे काही का साहित्याकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो आम्ही त्यातून म्हणजे समोर आणलेला आहे आणि त्याच्या आधारे जे आहे ती आम्हाला साहित्य अभिप्रेत आहे. नुसतं साहित्य निर्माण करून चालणार नाही, तर आम्हाला साहित्यिक मुवमेंट उभी करावी लागेल, जी मुवमेंट सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्राला सुद्धा दिशानिर्देश देईल आणि त्यातून हे जे काही टोटल ज्या ज्याला म्हणतो आपण समग्र जे काही सामाजिक क्रांती ज्याला म्हणतो, सामाजिक परिवर्तन ज्याला म्हणतो आपण, ते या ठिकाणी ती प्रक्रिया गतिमान होईल असं आम्हाला वाटते. आणि आमचा आम्ही आमची भूमिका घेऊन या ठिकाणी साहित्य क्षेत्रामध्ये जे जे मानवतावादी लोक आहेत, जे काही साहित्य प्रवाह आहेत वेगवेगळे, मग ते विद्रोही साहित्य असेल, दलित साहित्य असेल, आंबेडकरवादी साहित्य असेल, फुले साहित्य असेल, ग्रामीण साहित्य असेल, या साहित्य प्रवाहामध्ये आम्ही समन्वय आणि सहकार्य निर्माण करून एक नवीन अशी एक मानवतावादी साहित्य संस्कृती आम्हाला निर्माण करायची, साहित्यिक मुवमेंट उभी करायची आहे. त्यासाठी आम्ही कटिबद्ध होऊन आम्ही आमची टीम जी आहे ती कार्यरत आहे.
बरोबर सर. शेवटी मानवतेच्या दृष्टीने आपण साहित्यिकांना, कवींना नेतात आणि मानव हा केंद्रबिंदू मानून मानवाची सृजनता, प्रतिष्ठा राखणं, त्याचा मान सन्मान होणं आणि मानवामध्ये समानता निर्माण करणं, सामाजिक विषमता नष्ट करणं हे आपल्या साहित्य संमेलनाचं, कवी संमेलनाचं ध्येय आहे. शेवटी आपण काय समाजाला संदेश देऊ शकता?
समाजाला जे आहे ती आज जी काही लोकशाही आहे, भारतीय संविधान जे काही आहे, भारतीय संविधान आणि लोकशाहीचं प्रॉपर जे काही संचलन व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. कारण जे राज्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये संविधानिक नैतिकता नसल्यामुळं संविधान आणि लोकशाहीला नुसतं नावाला नावापुरतं त्यांनी हे केलेलं आहे, ठेवलेलं आहे. आणि आपली मक्तेदारी आणि आपले जे काही इंटरेस्ट आहेत, सत्तेसाठी सर्व काही जे काही चाललेलं आहे, वाटेल ते सत्तेसाठी, हा जो काही राजकारणामध्ये जे काही रॅलिंग पॉइंट बनलेला आहे, सत्तेसाठी सर्व काही, परंतु विचाराचं, नीतीचं जे काही राजकारण आहे, जे लोकशाहीमध्ये अभिप्रेत आहे, जे संविधानाला अभिप्रेत आहे, संविधानामध्ये ज्या जे संविधानाची प्रॉपर अंमलबजावणी करणे, संविधानामध्ये जे काही ड्रॉबॅक्स राहिलेले आहेत, कारण मानव अधिकार जे आहेत ते सिव्हिल राईट्स आणि पॉलिटिकल राईट्स आलेले आहेत संविधानामध्ये, परंतु दुसऱ्या पिढीचे सेकंड जनरेशन आणि थर्ड जनरेशन चे जे काही ह्युमन राईट्स आहेत ते अद्याप इनकॉर्प इनकॉर्पोरेट झालेले नाहीत, म्हणजे भारतीय संविधानात आणायचे आहेत ते.
बरोबर.
तर ते आणण्यासाठी म्हणजे तुमचे सामाजिक आर्थिक जे काही अधिकार आहेत, जे समुदा सामुदायिक जे काही अधिकार आहेत ते इनकॉर्पोरेट म्हणजे आणायचे आहेत, त्यासाठी पहल करणं गरजेचं आहे. जो शिक्षित वर्ग जो आहे देशामधला, जो काही शिकली शिकलेला वर्ग जो आहे तो शिकलेला वर्ग बुद्धिजीवीमध्ये परावर्तित व्हावा अशी आमची भूमिका आहे. बाबासाहेबांनी इंटेलेक्च्युअल क्लासची जी काही कन्सेप्ट दिलेली आहे, जो बुद्धिजीवी तो आहे त्यांनी डेफिनेशन केली इंटेलेक्च्युअल क्लासची, ज्याच्यामध्ये फोर सी आहे, जो गाईड करू शकतो आणि जो लीड करू शकतो, परंतु त्याचबरोबर तो त्याच्या त्यासाठी टर्म्स अँड कंडिशन सुद्धा दिलेले आहेत. तो ऑनेस्ट पाहिजे, जो डिसइंटरेस्ट पाहिजे आणि इंडिपेंडन्स पाहिजे, म्हणजे तो प्रामाणिक पाहिजे, निस्वार्थी पाहिजे आणि स्वतंत्र बुद्धीचा पाहिजे. असा अशा व्यक्ती आणि ह्या व्यक्ती जी आहे ती समूहाने म्हणजे दहा हजार पाच हजार पेक्षा जास्त म्हणजे लाखावर असा हा बुद्धिजीवी वर्ग निर्माण झाला तर या देशामध्ये तो नेतृत्व करेल आणि या देशामध्ये संविधान, लोकशाही आणि समाज लोककल्याणाचं जे काही राज्य आहे हे भारताला प्रदान करेल. म्हणून आमची ही भूमिका आम्ही समोर मांडलेली आहे. समाजाला हा या दिशेवर काम करणं गरजेचं आहे. बेशिस्तपणा आणि बेजबाबदारपणा सोडून ते करा बांधिलकी ठेवून वाईट करण्यासाठी, आंबेडकरवाद यशस्वी करण्यासाठी समोर यावं असं मला वाटते. मला असं मी त्यांना अपील करतो.
सुंदर सर, आपण आपलं जे राज्यस्तरीय स्तरीय मानवतावादी कवी संमेलन पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगरमध्ये ठेवलेलं आहे आणि संमेलनाचा उद्देश फार विशाल असा आहे. त्यातून लोकशाही दृढ करण्याचा संकल्प आहे आणि मानवतेमध्ये मानवी मूल्य आणि मानवी प्रतिष्ठा निर्माण होण्यासाठी आपला हा मोठा ठेव आहे. तुमचा हा सामाजिक वस वसा फार मोठा आहे. तेव्हा आपल्या या कवी संमेलनाला समाज टीव्हीच्या माध्यमातून हार्दिक अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.